नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाई येथे ज्ञानेश्वर बाळकृष्ण ठाकरे यांच्या शेतामध्ये हरभरा पीक पाहणी कर करण्याकरिता आलेलो आहे. अ, तरी यांनी आपले हरभऱ्यावर अ, म, पहिलपासून सुरुवातीपासून अ, पुमा क्रॉप केअरचे ऑल प्रोडक्ट वापरलेले आहे. तरी आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया, शेतकऱ्यांचे मनोगत.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर बाळकृष्ण ठाकरे, मुक्काम पोस्ट वाई, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. अठ्ठ्याऐंशी झिरो पन्नास सेहेचाळीस झिरो दहा हा माझा नंबर. प आणि पहिली फवारणी कोरो आणि हायटॉप आणि टी नाईंटी फाईव्ह हे पहिली फवारणी केलेली आहे.
इथं क्लोज क्लोज घेतो. क्लोरो हायटॉप फाईव्ह दुसरी फवारणी फ्लुमॉन
दुसरी फवारणी फुमान
क्लोरो इमॅमॅक्टिन, तिसरी
कोरो इमॅमॅक्टिन हे फवारणी केलेली आहे. आणि तिसरी फवारणी कोराझन लिमटाक्स
कोराझन लिंटास आणि एक हे बुरशीनाशक साप पावडर.
एक बुरशीनाशक साप.
हे ब आपण पाहू शकता माल
हे माल बघू शकता.
हरभऱ्याला पूर्णपणे माल तयार झालेला आहे. तरी आपण अ, शेतकऱ्यांना काय सांगू इच्- इच्छिता की बा पुमा क्रॉप केअरचे प्रोडक्ट वापरायचे किंवा नाही वापरायचे, की कसे रिझल्ट भेटते?
पुमा क्रॉपचे प्रोडक्ट वापराचे, चांगली फवारणी आहे, एकदम बेस्ट आहे.
चला, धन्यवाद.
बरं, आता याला पंजा लागेल का?
बोल.